काय हो, काय झालं? असं का चालताय तुम्ही?
अरे, कंबरदुखी आणि गुडघेदुखी कधी थांबते काय माहिती.
तुम्ही कोणत्याही गोळ्या घेणार तर असंच होणार ना. एक मिनिट, हे घ्या ऑर्थोबिन टॅबलेट्स. काय आपण सांधेदुखी, कंबरदुखी आणि पाठदुखीपासून त्रस्त आहात का? डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि औषधाच्या सहाय्याने काहीही फरक पडत नाही. Maharashtra Bazaar Peth आणि ऑर्थोबिन टॅबलेट्सच्या मदतीने सांधेदुखीपासून मुक्त व्हा. Orthobin tablets glucosamine sulphate potassium, Allium sativum, Zingiber officinale, Boerhaavia diffusa, Boswellia serrata, Commiphora mukul यांच्यासारख्या औषधी वनस्पतीपासून तयार केली आहे, जी तुमच्या सांध्यामधील वंगण दुरुस्त करते, ज्यामुळे तुमचे स्नायू दुखणे, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी काही दिवसात नाहीशी होईल. एक स्वस्थ जीवन जगण्यासाठी Maharashtra Bazaar Peth यांच्या ऑर्थोबिन टॅबलेट्सचा वापर करा. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9699689728 व 8291681875. वेबसाईट आहे www.mbp18k.com.